नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे सौंदर सोकाच्या पानाचे शेंगुळे म्हणजेच रानभाजी. तर ही सौंदर सोकाचे पानं आहेत. तर मी याच्या आता हे असे शिरा काढून घेणार आहे, म्हणजेच दोरे, म्हणजे शेंगुळ्यामध्ये आपल्याला कचकच लागले नाही पाहिजेत म्हणून हे अशाच्या शिरा काढून घ्यायच्या. तर हे शिरा काढणं झाले की मग कणिक भिजवायचे. तर हे पानं आपण सोलून घेतलेले आहेत. गव्हाचं पीठ, बेसन, मिरची पावडर, ओवा, मीठ आणि हळद पावडर, लसूण जिऱ्याची पेस्ट. तर मग आपल्याला याच्यामध्ये काय करायचं, हे पानं बारीक केलेले टाकून घ्यायचे. नंतर कणिक टाकू. हे बेसन घेतलेलं आहे, लसूण जिऱ्याची पेस्ट ही पण टाकून घ्यायची. चवीपुरतं जेवढं आपल्याला तिखट लागते तेवढंच टाकायचं. मिरची पावडर आपल्या आकारान प्रमाणाचं टाकायचं. हळद पावडर थोडीशीच, जास्त नको आहे. मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडासा ओवा टाकायचा, म्हणजे स्वाद वेगळा येते, थोडा वेगळा. तर पहिले मग आता हे पूर्ण कालून घेऊ आपण. पूर्ण मिक्स केल्यावर त्याच्यात पाणी टाकून उंडा करून घेऊ.
बोल चालू.
तर चांगल्या प्रकारे असं मळून घ्या, एकदम थोडा जास्त वेळ मळावं लागते. मळून घेतला की शेंगुळे एकदम नरम लागतात. हे उंडा तयार झाला आपला भिजवलेला. त्याचे थोडे शेंगुळे तयार करायचे. हे उंडा लाटून घेऊ, कशी लाटायची सांगते मी. आणि याची पुडत पाडून पुडाचे शेंगुळे तयार करायचे. तर ही पापडी लाटत आहे. थोडंसं पीठ लावायचं, तेल लावायचं आणि याची पापडी लाटायची. पापडी लाटायची, हे लाटणं झाली, परत याला तेल लावायचं आणि असे याचे चार भाग करायचे.
एक एक पापडी लाटल्यापेक्षा अशी एक पोळी लाटायची, त्याचे चार भाग करायचे आणि अशी याचे पुडत तयार करायचे. अशी पुडत सर्व पुडत तयार झाले. नंतर तिखट मीठ टाकून आपले उकळी येऊन त्याच्यात उकडू द्यायचे. अशी उकळी आली की ते एक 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 त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. चांगली गदगद उकळी आली की मग एक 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 त्याच्यामध्ये आपण सोडून देऊ. याच्यात तिखट, मीठ, लसण, जिरं सगळ्याची पेस्ट टाकलेली आहे आणि याचं आंधण टाकून आता उकळी आलेली आहे. तर परत आता हे झाले की शिजू देऊ. तर मग हे आपले शेंगुळे आता हे तयार असे तयार झाले. हे तुम्हाला टाकून दाखवते. हे खाण्यासाठी आपले शेंगोळे हे तयार झाले. हां, तर हे पुडाचे शेंगोळे आणि साधे पण शेंगोळे आहेत. आणि खाऊन पहा कसे वाटले, काय वाटले मला कळवा.